नमस्कार, कास्तकार न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत. बघूया प्रेरणादायी बातमी. शेततळ्यात केली दुधी भोपळ्याची लागवड. व्हिडिओत पहा शेतकऱ्याची अनोखी स्टाईल. शेतकरी बांधवांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जेवढी चांगली शेती करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न प्रगतशील शेतकरी करत असतात. त्यांच्या या प्रेरणादायी कार्याचा निश्चितच इतरांना फायदा होतो. असाच एक अनोखा प्रयोग शेतकऱ्याने केला आहे. बघूया पूर्ण व्हिडिओ. शेततळ्यात उतरण्यासाठी बघा कसे तयार केले वाहन. राज्यातील शेतीला सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्याच्या हेतूने काही वर्षांपूर्वी राज्य सरकारने शेततळे ही योजना सुरू केली. त्या अनुषंगाने सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. एका शेततळ्यात उतरण्यासाठी शेतकरी एक अनोखे वाहन तयार करतो आणि दुधी भोपळा काढताना दिसतोय. हे आहे ओडिसातील शेतकऱ्याचे अफलातून देशी जुगाड. ओडिसा राज्याच्या सुंदरगड जिल्ह्यातील त तंगरपाली या गावात एका शेतकऱ्याने चक्क शेततळ्यावरच दुधी भोपळ्याची शेती केलेली दिसती आहे. तसेच दुधी भोपळा काढून घेण्यासाठी शेतकऱ्याने हटके युक्ती वापरली आहे. चार छोटे छोटे ड्रम आणि त्यावर एक स्टँड, तसेच त्या स्टँडवर एक पत्रा लावून घेतला आहे. त्यानंतर एक छोटे वाहन तयार कर केले असून त्यावर तो जाऊन बसलेला दिसतो आहे. हे खास वाहन पाण्यात तरंगत आहे आणि त्यावर बसून शेतकरी शेततळ्यावरील दुधी भोपळा एक एक करून काढून घेत आहे. यासाठी शेतकऱ्यांनी केलेला जुगाड पाहण्यासारखा आहे. शेततळ्यात बघा कशी केली दुधी भोपळ्याची लागवड. व्हिडिओ शेतकरी आनंदात दुधी भोपळा अनोख्या स्टाईलमध्ये काढताना दिसत आहे. ओडिसाचे I A S अधिकारी अरविंद पाधी यांनी हा व्हिडिओ शेअर करत ओडिसाच्या सुंदरगड जिल्ह्यातील तंगरपाली गावातील या शेततळ्यात भाजीपाल्यासह बांधाची शेती वाढवणे हे एक अद्भुत दृश्य असल्याचे कॅप्शनमध्ये लिहिले आहे. N R E G S आणि राज्य योजना अंतर्गत शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा मिळवून देणे हेच आमचे प्राथमिक उद्दिष्ट आहे. ही पोस्ट अरविंद पाधी यांच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून सोशल मीडियावर शेअर करण्यात आली. ही पोस्ट पाहून अनेकांनी कमेंटमध्ये शेतकऱ्यांच्या युक्तीचे कौतुक केले आहे. विशेष म्हणजे अरविंद पाधी हे I A S अधिकारी आहेत. तसेच त्यांनी ही पोस्ट शेअर करत शेतकऱ्यांचे कौतुक केले आहे. अशाच नवनवीन अपडेट ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले कास्तकार न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी W W dot Kastkar news twenty four dot कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.